जैन मित्रांनो, स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, सध्या आतुरतेने वाट बघत
काही TET 2025 hall ticket संदर्भात जी परीक्षा आहे सध्या बघा, तर त्या अनुषंगाने कालच्या रात्रीपासून सध्या हॉल तिकीट जे आहे तर ते सध्या अपलोड व्हायला या ठिकाणी सुरुवात झालेली आहे आणि आजच्या घडीला ते डाउनलोड देखील होत आहे. तर आपापल्या परीने जे काही हॉल तिकीट आहे तर ते हॉल तिकीट सध्या बघा डाउनलोड करून घ्या. त्यासाठी तुम्हाला ह्या ठिकाणी जे काही आपलं टेलिग्राम चॅनल आहे द गुरुजी नावाने, तर ह्याच्यावरती सध्या बघा लिंक देण्यात आली आहे. तर त्या लिंकवर जाऊन सध्या क्लिक करायचं आहे. अशा पद्धतीने सध्या इथं लिंक देण्यात आली. तर ह्या लिंक जी आहे तर तुम्हाला टेलिग्रामची लिंक ह्या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सध्या बघा मिळून जाईल. व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये चेक करा टेलिग्रामची लिंक आणि टेलिग्रामवर अशा पद्धतीने मेसेज दिलेला आहे. तर ह्या लिंकवर सध्या बघा तुम्हाला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर सध्या जे काही हॉल तिकीट आहे तर ते हॉल तिकीट सध्या बघा इथं मेन्शन करण्यात आहे. टीचर जी काही ॲप्टिट्यूड अँड इंटेलिजन्स टेस्ट म्हणजे टेट परीक्षेसंदर्भात, तर ह्याच्यामध्ये जे हॉल तिकीट आहे तर ते हॉल तिकीट बघा ह्या ठिकाणी हॉल तिकीट कालच्या दिवसापासून म्हणजे 24/5/2025 पासून तर तुम्ही कधीपर्यंत डाउनलोड करू शकतात, क्लोज या ठिकाणी 5/6/2025 म्हणजे 5 तारखेपर्यंत डाउनलोड करू शकतात. तर सर्व उमेदवारांनी सध्या बघा ज्यांची परीक्षा आहे तर त्यांनी सर्वांनी हॉल तिकीट लवकरात लवकर सध्या डाउनलोड करा. आता हॉल तिकीट नेमकं डाउनलोड कसं करायचं तर त्यासाठी बघा या ठिकाणी जे काही साईटला तुम्हाला दिसत आहे, आता ही जी आहे तर हे मोबाईलवरती सुद्धा तुम्ही डाउनलोड करू शकतात. तर ह्याच्यामध्ये बघा साईटला जे काही इथं बघा लॉग इन संदर्भात एक सध्या टॅब देण्यात आला आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ह्या ठिकाणी मराठी किंवा इंग्रजी अशा पद्धतीने दोन सध्या बघा ऑप्शन देण्यात आले. म्हणजे तुम्हाला हॉल तिकीट मराठीमध्ये पाहिजे असेल संपूर्ण माहिती तर मराठीवरती क्लिक करायचं आहे. हॉल तिकीट तुम्हाला इंग्रजीमधून पाहिजे असेल तर इंग्रजी ह्या जो काही टॅब आहे तर ह्याच्यावरती सध्या बघा अशा पद्धतीने तुम्ही क्लिक करायचं आहे, बरोबर. मराठी पाहिजे असेल माहिती हॉल तिकीटमधली तर तुम्ही मराठीमध्ये या ठिकाणी बघा क्लिक करायचं आहे आणि तुम्हाला इंग्रजी जर पाहिजे असेल तर इंग्रजीच्या ठिकाणी तुम्हाला क्लिक करायचं आहे. हे क्लिक केल्यानंतर तुम्हाला खाली बघा या ठिकाणी रजिस्ट्रेशन नंबर सध्या बघा विचारला जात आहे या ठिकाणी. म्हणजे जो तुम्ही परीक्षा संदर्भात जो अप्लिकेशन करताना एक रजिस्ट्रेशन नंबर तुम्हाला मिळाला होता, बरोबर, तर तो रजिस्ट्रेशन नंबर जो असेल तुमचा 63 मागे ह्या ठिकाणी बघा अंक दिलेले असतात, तर तो सध्या ह्या ठिकाणी तुम्हाला टाकायचा आहे. आता रजिस्ट्रेशन नंबर जर विसरले असेल तर आपलं जे काही प्रिंट असेल तुमचं फॉर्म भरलेला तर त्याच्यावरती सध्या दिलेला असतो रजिस्ट्रेशन नंबर, तर तो तुम्हाला इथं टाकायचा आहे. किंवा मग तुमच्या मेल IDला देखील रजिस्ट्रेशन नंबर असेल तर तो रजिस्ट्रेशन नंबर मेल IDला चेक करा आणि तो नंबर इथं टाका जो तुम्ही फॉर्म भरला होता तो. त्यानंतर ह्या ठिकाणी डेट ऑफ बर्थ जे आहे पासवर्ड, तर इथं पासवर्ड टाकताना बरेच उमेदवार सध्या बघा चुकी करत आहे. तर ह्या ठिकाणी जो पासवर्ड आहे तर तो मागे रजिस्ट्रेशन नंबरला सध्या आला होता तर तो सध्या इथं टाकायचा नाही. तर इथं फक्त तुम्हाला तुमची डेट ऑफ बर्थ टाकायची आहे आणि डेट ऑफ बर्थ पण ह्या ठिकाणी जो फॉर्मॅट देण्यात आला आहे की डेट डेट, त्यानंतर मंथ आणि YY म्हणजे इयर. म्हणजे इथं जर समजा तुमची डेट ऑफ बर्थ या ठिकाणी 15, त्यानंतर 5 1990 अशी जर असेल तर ह्या ठिकाणी तुम्ही जी काही डेट असेल तर ह्या ठिकाणी बघा मंथ जी काही डेट आहे या ठिकाणी तुम्ही 15 घ्यायचं आहे. त्यानंतर इथं बघा एक चिन्ह देण्यात आलं आहे, डॅशचं चिन्ह आहे या ठिकाणी, बरोबर. तर ते डॅशचं चिन्ह सध्या बघा तुम्हाला द्यायचं आहे. म्हणजे इथे तुम्ही हॉल तिकीटचा पासवर्ड टाकत असताना तुमची डेट असेल समजा 15 तारीख असेल, बरोबर, 15 तारीख, त्यानंतर मध्ये डॅश द्यायचं आहे. त्यानंतर मंथ तुमचं समजा 8वा महिना असेल तर या ठिकाणी 08 द्यायचं आहे. त्यानंतर पुन्हा डॅश द्यायची आहे आणि तुमचा जन्म समजा 1990 असेल तर ह्या ठिकाणी पूर्ण 1990 न लिहिता फक्त बघा 90 लिहायचं आहे. म्हणजे अशा पद्धतीने तुमची डेट ऑफ बर्थ सध्या या ठिकाणी टाकायची आहे. म्हणजे तुमची 15 तारीख, त्यानंतर महिना असेल तर या ठिकाणी 08 आणि जो काही वर्ष आहे तर त्या वर्षाचं मागच्या ज्या संख्या आहे म्हणजे 1990 असेल तर फक्त 90 टाकायचं आहे, बरोबर. अशा पद्धतीने या ठिकाणी पासवर्ड टाकायचं आहे. पासवर्ड टाकल्यानंतर तुम्हाला जे काही इथं कॅप्चर दिसतोय तर हा जशाचा तसा आता इथं 4 आहे, VH5T अशा पद्धतीने देण्यात आला आहे. तर तो तुम्हाला इथे फिलअप करायचा आहे. हे फिलअप करत असताना झाल्यानंतर तुम्हाला इथं बघा लॉग इन म्हणून एक ऑप्शन देण्यात आले. इथं लॉग इन केल्यानंतर तुम्हाला जो काही तुमचा Hall Ticket आहे तर तो सध्या बघा तुमच्या स्क्रीनसमोर दिसणार आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही या ठिकाणी डाउनलोड करून घ्या. आणि ज्यांची परीक्षा सध्या बघा तुम्ही परीक्षा केंद्र 1 आणि 2 त्यानंतर 3 दिलेलं असेल तर खूप उमेदवारांचं असं झालं आहे की जे काही परीक्षा केंद्र दिले होते त्याच्यापेक्षा इतर जे काही दुसरे केंद्र सध्या बघा 100 किलोमीटर 200 किलोमीटर अंतरावर आलेले आहे. किंवा मग ज्या उमेदवारांचं पहिलं दुसरं तिसरं अशा पद्धतीने दिलं होतं तर पहिलं किंवा दुसरं न येता डायरेक्ट तिसरं आलेलं आहे. बाकी उमेदवारांचं तिघे दिले होते तर तिघांपैकी कोणतंही सध्या आलेलं नाही आणि चौथंच कोणतं तरी लांबचं परीक्षा केंद्र आलं आहे. तर अशा उमेदवारांनी नक्की कमेंट करा तुमचे जे काही परीक्षा केंद्र आहे तर ते कशा पद्धतीने आले, तर त्याच्यावरती या ठिकाणी कमेंट बॉक्समध्ये तुम्ही कमेंट करू शकता. तर सध्या परीक्षेसाठी आपल्या द गुरुजी चॅनल आणि टीमकडनं तुम्हाला सर्वांना शुभेच्छा. चांगला अभ्यास करा, थोडे दिवस बाकी आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही Hall Ticket सध्या बघा डाउनलोड करू शकता. तर तुम्हाला Hall Ticket संदर्भात जी लिंक आहे तर ती आपल्या टेलिग्राम चॅनलवर सध्या अवेलेबल आहे आणि टेलिग्राम चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये आहे, तिथं जाऊन तुम्ही जॉईन करू शकता. तर महत्त्वाचा व्हिडिओ, त्या व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करून घ्या, बाजूला बेल आयकॉन आहे त्याला देखील प्रेस करा. तर भेटू आपण नेक्स्ट अपडेटमध्ये, तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.